तुम्ही बधीर आहात की तुम्ही आम्हाला बधीर करून सोडणार आहात? मी नेहमी म्हणत होते की लोकसभामध्ये तर कोणाला मत द्यायचं हे ठरलेलं आहे, त्यात काही प्रश्नच नव्हता, कारण सेंटर मला माझा प्रधानमंत्री कोण हवाय हे बघून मत दिलेलं होतं. म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला मतही दिलं नाही त्याला स्ट्रेंथन करायला, त्याचं बळकटीकरण करण्यासाठी तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय.
ketaki chitale एवढी का भडकली? तिच्या भडकण्याचं कारणही तसंच आहे, कारण की राज्य सरकारने वक्फ बोर्डला दहा हजार कोटीचा निधी दिला. पुढे ketaki chitale काय म्हणाली ते ऐकू. पण पण आपल्याला वक्फ बोर्ड म्हणजे काय हे माहिती आहे का? एखाद्या व्यक्तीची जमीन खूप दिवसापासून पडीक असेल, त्याने त्याच्यावरती कोणतेही काम केलं नसेल आणि हीच जर जमीन वक्फ बोर्डकडे गेली तर वक्फ बोर्ड त्याच्यावरती त्यांचा अधिकार सांगते. मग त्या जमिनीचा मालक असलेला व्यक्ती जरी म्हटला तो माझी जमीन आहे, तरी त्याला कोर्ट हे सिद्ध करून देत नाही. दुसरं म्हणजे एखाद्या व्यक्तीने धार्मिक कार्यक्रमासाठी जमीन दान केली आणि ती जमीन वक्फ बोर्डच्या अंतर्गत गेली आणि ती जमीन पुन्हा त्या मालकाला हवी असेल तरी देखील त्याला ती जमीन मिळू शकत नाही. देशातील धार्मिक स्थळे, स्मशाने आणि त्यांच्या आजूबाजूची जमीन ही वक्फ बोर्डच्या अंतर्गत येते. जर वक्फ बोर्डने एखाद्या व्यक्तीच्या जमिनीवरती आपला दावा सांगितला आणि त्या व्यक्तीकडे त्या जमिनीचे प्रूफ नसतील तर ती जमीन वक्फ बोर्डच्या अंतर्गत जाते. भारतातील हिंदू संघटना आणि आर एस एस या राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहेत. आता पुढे ketaki chitale काय म्हणाली ऐका.
नमस्कार, मी ketaki chitale. बातमीच अशी धक्कादायक वाचून उठली आहे की काय बोलावं काही कळत नाहीये यावर. म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला मतही दिलं नाही त्याला स्ट्रेंथन करायला, त्याचं बळकटीकरण करण्यासाठी तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय. तुम्ही बधीर आहात की तुम्ही आम्हाला बधीर करून सोडणार आहात? मी नेहमी म्हणत होते की लोकसभामध्ये तर कोणाला मत द्यायचं हे ठरलेलं आहे, त्यात काही प्रश्नच नव्हता, कारण सेंटर मला माझा प्रधानमंत्री कोण हवाय हे बघून मत दिलेलं होतं. पण विधानसभेत कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न पडणार आहे हे मी आधी पुर पूर्वीपासून बोलत होते, सुरुवातीपासून हे मी बोलत होते, पण आता तर तुम्ही माझं मत अगदी ठाम करूनच सोडलेलं आहे. राष्ट्रामध्ये जिथे तिथे मोर्चे निघतायत की वक्फ बोर्डला खारिज करा, वक्फ बोर्डला खारिज करा, आणि तुम्ही वक्फ बोर्डला दहा कोटी रुपये सँक्शन करताय. आधीच तीन तिगाडी गव्हर्नमेंट आहे तुमचं. ठरवलंय काय की तुम्हाला तुमच्या बाजूने हिंदूही नकोय हेही ठरवलंय का तुम्ही?
म्हणणं काय आहे तुमचं की एक परत स्वतःच्या काकांकडे जाणार आहे आणि म्हणणार आहे काका काका माझं चुकलं, मला माफ कर, मला परत घे. दुसरी व्यक्ती काय करतेय, तीन चाकी सायकल चालवता येत नाहीये, डोक्यात हवा गेलेली आहे, म्हणून परत मी माझे तीन चाकी रिक्षा चालवायला निघतो असं म्हणणार आहे. आणि तिसऱ्याचं तर काय, रेझिग्नेशन ऍक्सेप्टच केलं जात नाहीये, माझा राजीनामा घ्या, माझा राजीनामा घ्या, हे ऍक्सेप्ट केलं जात नाहीये, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही राजीनामा सोडा, तुम्ही दरिद्रीपणा करणार आहात का? तुमचं म्हणणं काय आहे की बघा दहावीतला मुलगा जसा म्हणतो मी आता फेलच होऊन दाखवीन, तसं तुम्ही किती संख्यानं तुमची मतं तुम्ही कमी करणार आहात हे डिसाईड केलंय का? हा तुमचा गोल आहे का विधानसभेसाठी? म्हणणं काय आहे तुमचं नेमकं? स्पष्ट स्पष्ट क्लिअर कट सांगून टाका. हे काय आहे वक्फ बोर्डला आम्ही अपीस करण्यासाठी, त्यांच्या बळकटी करण्यासाठी आम्ही पैसा देतोय म्हणजे काय आहे? वक्फ बोर्ड उद्या तुम हिंदूंची आतापर्यंत इतकी जमीन ऑलरेडी खाऊन बसलेलं आहे. बरं, वक्फ बोर्ड तुमच्या घरी उद्या आला, म्हणाला की, हे मी जे बघतायत त्यांना सांगतेय की आपल्याकडे आला वक्फ बोर्ड मधले माणसं मधली माणसं आणि म्हणाली की ही जमीन आमची आहे, तुमची नाहीये, तर आपण बोंबा मारत रस्त्यावरती फिरू, कारण वक्फ बोर्डचा डिसिजन हा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये चालत नाही. धन्य हो त्या बॅकसीट ड्रायव्हर मातेचं व सोनियाजी गांधींचं, ज्यांनी वक्फ बोर्डला ही परमिशन दिलेली आहे की जे काय घडेल ते वक्फ बोर्डच्या म्हणजे त्यांची जी काय समिती आहे तिकडेच रिझल्ट आणि तिकडेच आर्ग्युमेंट ऐकली जाईल. आणि ह्याचमुळे हिंदूंचे अतिशय कितीतरी को, कोटी एकर जागा हडपल्यात यांनी की दुसरे हायेस्ट लँड ओनर्स आहेत वक्फ बोर्ड. सर्वात पहिलं थँकफुली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे आणि दुसरं वक्फ बोर्ड आहे ज्याच्याकडे सर्वात जास्त जमीन आहे. ह्यांना रद्द केलंच पाहिजे. आणि तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय, सँक्शन करताय त्यांना. अरे निर्लज्ज माणसांनो, थोडा थोडा तरी संघाला तोडलत, सनातनींना तोडताय. नोटाला आयुष्यभर मी शिव्या घालत आलेले आहे की नोटा एवढा भिकारीपणा ह्या जगात नसेल, पण thank you तीन तिघाडी सरकार, तुमच्यामुळे विधानसभेत नक्की नोटाचं बटन दाबेन.